नाही मग मग
मतदान करून काय फायदा काय आणि ती काय आपलं सहकार्य करते सर्व सामान्य माणसाचं.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात आज दिवसभरातील ठळक घडामोडी.
कामाचे पैसे का दिले नाहीत म्हणून विचारणा केली असता तिघांनी एकाला लाकडी बांबूने मारहाण केली आहे. ही घटना खराबवाडी खेड या ठिकाणी घडली आहे. या प्रकरणी राघवेंद्र विजयशंकर शर्मा वयवर्ष एक्केचाळीस राहणार खराबवाडी यांनी mahalunge एमआयडीसी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून रिषभ गुप्ता, अनुराग पंडित, सुमित गुप्ता यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शिरूरमधून मंगलदास बांदल यांना वंचितकडून उमेदवारी देण्यात आली होती. मात्र काल इंदापूरमध्ये देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत मंगलदास बांदल उपस्थित असल्यानं आज त्यांच्यावर प्रकाश आंबेडकर यांनी कारवाई करत शिरूरमधून त्यांची उमेदवारी रद्द केली आहे. तीनच दिवसांपूर्वी प्रकाश आंबेडकर यांनी मंगलदास बांदल यांना शिरूरमधून उमेदवारी जाहीर केली होती. भाजपचे नेते व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणं मंगलदास बांदल यांना भोवलं असल्याचं सांगण्यात येत आहे.
शिरूर लोकसभा मतदारसंघात विद्यमान खासदार व महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या विरोधात महायुतीकडून शिवाजीराव आढळराव पाटील यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. या लक्षवेधी लढतीत दिल्ली कोण गाठेल याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिले. सध्या पेड न्यूजच्या माध्यमातून अनेक ठिकाणी हरवून प्रतिक्रिया घेतल्या जात आहेत. मात्र नेमकं मतदारांच्या मनात काय आहे याचा पुणे लाईव्हच्या माध्यमातून निष्पक्षपणे कानोसा घेण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. त्यात सामान्य मतदार नेमकं काय म्हणतायत पाहूयात.
गणेश गारगोटे, गारगोटवाडी.
गाव काय तुमच्या गारगोटवाडीमध्ये कुणाला पसंती आहे? आढळरावांना की कोल्हेंना?
नाही, विषय असा होता की आत्तापर्यंत आढळरावला पसंती होती, कारण अमोल कोल्ह्यांची जर कामं बघितली ना पाच वर्षात, अशी लोकांची सर्वसामान्यांची भावना आहे की पाच वर्ष आमच्याकडे आले नाही किंवा काही कुठला विकास कामं नाही, कुठली काहीच कामं नाही अशा पद्धतीने.
हम्म. हम्म. हम्म.
परंतु आता लोकंसुद्धा विचार करायला लागली की आता आढळराव पहिल्यांदा राष्ट्रवादी, नंतर उद्धव ठाकरे, नंतर शिंदे गट, नंतर परत अजित पवार. म्हणजे लोक म्हणतात का यांच्या फायद्यासाठी आपण त्यांच्या पाठीमागे पळत राहायचं का? विकास तर बाजूलाच राहिला, पण तुम्ही फक्त तुमच्या स्वार्थासाठी जर तुम्ही पक्ष गटतट करीत असेल तर सर्वसामान्य लोकांनी करायचं का, हा प्रश्न त्यांच्या पुढे आता. आता तशी आमची विचारांची गोचीत झालेली आहे आता सर्वसामान्य, कारण नाही शेतकऱ्याला कुठं हमीभाव, शेतकऱ्यांचं हित कुठं कोणी पाहत नाही, फक्त खुर्चीसाठी जो तो हापापलेला आहे.
हम्म. हम्म.
परंतु आता जर आढळरावची आता चलबिचल बघितली तर अमोल कोल्ह्यांकडे जाणं एक वेळ पसंत करू, कारण एक ठाम भूमिका म्हणून कमीत कमी ते आहे त्या जागेवरती आहे.
हम्म. कुठलं गारगोट?
गारगोटवाडी.
बरं, तुमची कुणाला पसंती आहे, कोल्हेंना की आढळरावांना?
मग आता आता या ह्या ठाम भूमिका या कोल्ह्यालाच आहे म्हणायची थोडक्यात.
का बरं?
मोदींसोबत आता परत दुसरीकडे गेले ना ते, मग प्रत्येक वेळी त्यांनी असं जर केलं तर मग बाकी मागच्या लोकांनी काय करायचं?
नाही, पण ते महायुतीच्या सोबत आहे.
का नाही मग असे ब- पक्ष बदलल्यानंतर थोडंसं लोक खाल्या बा- बाजूच्या लोकांनी सुद्धा, मागच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा हे होतं ना, थोडी अडचण तयार होतं ना त्यांच्या बी.
कडूस.
नाव काय?
अशोक पंडित गायकुटे.
बरं, आता सध्या आपल्याकडं कोल्हे आणि आढळराव ही परत जुन्याच दोन मल्लांमध्ये कुस्ती होती शिरूरला, तुमची कुणाला पसंती आहे?
हम्म, हम्म. आपली पसंती अमोल कोल्हे.
का बरं अमोल कोल्हेंना का पसंती?
अमोल कोल्हे म्हणजे तो आमच्या याच्यात म्हणजे चांगला माणूस आहे तो. हे पक्ष बदलला नाही त्याने एक याच्यावर.
नाही नाही, माणूस चांगला आहे, त्यांनी विकास कामं काय केली तुमच्याकडे?
नाही नाही, विकास कामं नाही केली, पण चांगला आहे म्हणजे.
का फक्त ते ते सेलिब्रिटी आहेत म्हणून चांगले आहेत?
हा ना, हा.
सेलिब्रिटी आहेत म्हणून वाटतात तुम्हाला चांगले, आणि अं, आढळराव सेलिब्रिटी नाही त्यांनी उद्या- हा
हम्म. नाही नाही नाही, ते गद्दारी लोक आहेत ते गद्दार.
गद्दार म्हणजे?
हा, गद्दार म्हणजे पक्ष सोडून गेलेले.
हा
मी खास ना शिवसेनेचा माणूस आहे, शिवसैनिक. जात बदले मग पक्ष बदलणार माणूस नाही मी. हा ना, आपला फक्त शिवसेनाच, फक्त बाकी कोणताच पक्ष नाही आपल्याकडे. हा, उद्धव बाळासाहेब ठाकरे.
निगुजामध्ये जवळजवळ आमच्या वस्तीवरती साडेतीनशे मतदान आहे, त्यातलं दीडशे मतदान होणारच नाही.
का बरं का नाही होणार?
नाही वा, बाजारच नाही कांद्याला तर काय बा त्यांना त्याचं हे करून अं, मतदान करून काय फायदा काय?
नाही मग मग
आणि ती काय आपलं सहकार्य करते सर्व सा- सामान्य माणसाचं काय करतात काय ती?
हा नाही मग आता तर विद्यमान खासदार तर कोल्हे होते, मग कोल्हेंनी काय केले का तुमच्यासाठी?
हा काय केलं कोल्हेने? नुसते येत्यात जात्यात, आढळराव सुद्धा मतदान मागा द्यात, कोल्हे मागा द्यात.
हा हा
हा काय त्यांना मतदान? शेतकऱ्यांचं त्याची काय जाणीतच नाही आहे का? सोयाबीनला बाजार आहे, कांद्याला बाजार आहे, दोघांना नाही पसंती.
मग तुम्ही कोल्हेंना पसंती देणार नाही आणि आढळरावांना नाही, मग नोटाचं बटन दाबणार का?
अं, नोटाचं नाही, बटनच दाब- मतदानच करणार नाही आम्ही.
जाणारच नाही तिथपर्यंत.
नाही, मतदानच करायचं नाही आम्हाला.
गाव कोणतं?
कांदा आणलाय नको जय.
बरं, काय का- तुमची कुणाला पसंती आहे?
आमचे कोणालाच पसंती नाही.
का बरं का बरं?
आमचा कोणी विचारच करीत नाही, त्यामुळं आम्हाला आम्ही बहिष्कार टाकणार मतदान.
अच्छा, मग हे दो दोन्ही नेत्यांनी काय केलं नाही असं तुमचं म्हणणं आहे, त्याच्यामुळे दोघांना मतदानच करायचं नाही.
कायच हो, मतदान नाही करायचं.
आम्ही कोल्यांकचे.
का बरं कोल्हेंकडं का?
काय बाजार भाव देत नाही, कांद्याला नाही, सोयाबीनला नाही, कशालाच नाही.
बरं, नाही मग आ-
हम्म. अजून सोयाबीन आमच्या घरांनी पडल्यात
मग तुम्ही अं, कोल्हेंच्या बाजूने आहे. नाही मग आता कोल्हे तर सध्या विद्यमान खासदार आहेत ना, मग त्यांनी आवाज उठवलाय का नाही?
कोल्यांच्या बाजूने. ते सरकार भाजपचं आहे, त्याच्यामुळे बाजारभाव भेटत नाही.
बर.
आता सध्या तर कोल्हेंचीच हवा आहे, कारण अ, कोल्हेंनी कांद्याचा प्रश्न संसदेत मांडला होता आणि त्याच्या बाबतीत भाजप सरकारने काहीच भूमिका कांद्याची घेतली नाही.
हम्म. हम्म.
त्यामुळं शेतकरी फार मेटाकुटीला आलेला आहे. आजची परिस्थिती बघितलं तर सर्व शेतकरी वर्ग हा अमोल कोल्हेंच्याच मागं राहणार.
सध्या तर सगळे संपूर्ण मार्केटमध्ये कोल्ह्याचीच पसंती आहे. सर्व शेतकरी ओरडत आहेत, सगळे म्हणतात आम्हाला कोल्हेच पाहिजे.
का बरं का? हम्म.
सत्ता म्हणले काय नाही, त्यांनी केलं नाही आढळरावांनी काय, भाजपचं सरकार असून.
नाही मग पंधरा पंधरा वर्षात समजा ते होते मागचे पा
आणि संसदेत विषय मांडलेले आहे ना त्यांनी, शेतकऱ्यांचे कांद्याचा विषय मांडलेला आहे, रोडचा विषय मांडलेला आहे.
बर.
ते बोलता वक्तृत्व चांगले आहे. असं.
पुणे नाशिक महामार्गावर ठिकठिकाणी नियमितपणे होणारी वाहतूक कोंडी ही नित्याचीच बाब झाली आहे. मागील दोन दिवसात दिवसा आणि विशेषतः सायंकाळी या महामार्गावर पुन्हा एकदा मोठी कोंडी होत असल्याचं चित्र पाहावयास मिळत आहे. पुणे नाशिक महामार्गावरील वाहतूक कोंडी ही समस्या मोशीपासून पुढे चिंबळी फाटा, एम I D C फाटा, आळंदी फाटा ते तळेगाव चौक, आंबेठाण चौक भागात या महामार्गावर नागरिकांना सातत्याने त्रस्त करीत आहे.
विविध कारणांमुळे होणाऱ्या वाहतूक कोंडीचा त्रास सर्वांना सहन करावा लागत आहे. मागील दोन दिवसात सायंकाळी सहा नंतर स्पायसर चौक ते कुरुडी फाटा दरम्यान खूप मोठ्या वाहनांच्या रांगा लागत आहेत. चाकणमधील तळेगाव चौक, आंबेठाण चौक भागात आणि चाकण शिक्रापूर रस्त्यावर माणिक चौक भागात देखील बराच वेळ प्रवासी आणि वाहन चालकांना या कोंडीत अडकून पडावे लागल्याची स्थिती पुन्हा एकदा पाहावयास मिळाली. निवडणुकीत आश्वासने देणारे पक्ष आणि त्यांचे कर्तृत्ववान नेते या वाहतूक कोंडीकडे सोयीने दुर्लक्ष करत आहेत. केवळ द्रुतगती महामार्ग, एलिव्हेटेड महामार्गाच्या घोषणा होत असून त्या घोषणा पुन्हा हवेत विरत असल्याचा मागील वीस वर्षांचा येथील जनतेचा अनुभव आहे. शिरोली पोखरण वस्ती येथे गेल्या सात दिवसापासून चालू असलेल्या अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता झाली. काल आणि त्यानिमित्ताने पारंपरिक पद्धतीने दिंडी सोहळा आयोजित करण्यात आला होता. कीर्तन, भजन आणि अन्नप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. मोठ्या प्रमाणात भाविक भक्तांनी याचा लाभ घेतला.
खेड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या चाकण येथील महात्मा फुले मार्केटमध्ये शनिवारी सहा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी कांद्याची बारा हजार क्विंटल आवक होऊन कांद्याला बाराशे ते सतराशे रुपये इतका भाव मिळाला. राजगुरुनगर नगर परिषदेच्या परिसरात महिला आणि पुरुषांसाठी शौचालयाची सुविधा उपलब्ध करून देण्यात खाजगी कंपन्यांच्या निधीतून उभारण्यात आल्यामुळे शहरवासियांना नागरिकांची, विशेषतः महिलांची झालेली गैरसोय दूर झाली आहे.
राजगुरुनगर शहरामध्ये भरमसाठ अशी करवाढ या नगर परिषदेने केली, पण सुविधा मात्र मूलभूत सुविधा देण्यामध्ये असमर्थ ठरलेली नगर परिषद आणि भारत माता व्यासपीठाच्या माध्यमातून सर्व तरुण, मग त्यामध्ये आमचे सुरेश भाऊ कौदरे असतील, गिरीशजी चावरे असतील, किरणदादा आहेर असतील, विश्वजित दीक्षित असेल, आमचे शैलेशजी रावळ असतील, असे अनेक तरुणांनी तरुण सगळे एकत्रित केले आणि सर्व गावकीच्या समस्या जाणून घेण्यासाठी आदरणीय बॉश कंपनीचे सन्माननीय आदरणीय खरात साहेब आणि सुरेश जाधव यांच्याकडे आमचे ॲडव्होकेट सुरेश भाऊ कौदरे असतील, गिरीजी चावरे असतील, किरणदादा आहेर असतील आणि अनेक मान्यवर मंडळी यांनी आमच्या सर्वांनी आदरणीय मोहन पाटील असतील यांच्याकडे सर्व कारणे घेऊन गेले आणि बॉश बॉश कंपनीने आपल्या सी एस आर फंडामधून ही राजगुरुनगरच्या सोयीसाठी आणि सुविधांसाठी ही मागणी त्यांनी तात्काळ मान्य केली.
चाकणमधील घाऊक बाजारात देखील आंब्याची आवक सुरू झाली आहे. आंब्याचे दर मात्र सामान्यांच्या आवाक्याच्या बाहेर आहेत. प्रति डझन आंबे सहाशे ते आठशे रुपये दराने मिळत असल्याचं विक्रेते सांगत आहेत.
आंबे
आंबे हे आठशे रुपये डझन आहे, हे सातशे रुपये डझन आहे, हे सातशे रुपये डझन आहे, हे पण सातशे. हे का हे पाचशे रुपये.
हे
बघा ना, सातशे रुपये डझन.
कुठले आहेत आंबे?
हा, हे रत्नागिरी, रत्नागिरी लांजा, रत्नागिरी म मध्ये लांजामधली, लांजा तालुका आहे.
कुठले आहेत आंबे? हं?
हुतात्मा राजगुरू महाविद्यालयातील मराठी विभागाच्या वतीनं विद्यार्थ्यांना वाचनाची गोडी लागावी, विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त अवांतर पुस्तकांचे वाचन करावे आणि वाचन संस्कृतीचा प्रचार आणि प्रसार व्हावा या उद्देशाने वाचकवीर स्पर्धा घेण्यात आली. वर्षभरात सर्वाधिक पुस्तकांचे वाचन करणाऱ्या तृतीय वर्ष कला शाखेतील प्रणव टिमुणे याला पहिला वाचकवीर पुरस्कार खेड तालुका शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट देवेंद्र बुट्टे पाटील, उपाध्यक्ष नानासाहेब टाकळकर यांच्या हस्ते देऊन गौरव करण्यात आला. यामध्ये त्यांना सन्मान चिन्ह, प्रमाणपत्र आणि सुमारे चार हजारांची पुस्तके असे पुरस्काराचे स्वरूप होते. खेड तालुक्यातील केंद्रीय नवोदय विद्यालयात इयत्ता सहावीपासून प्रवेश प्रक्रिया सुरू होत असते. नवोदय विद्यालयात प्रवेशाकरता इयत्ता पाचवीचे विद्यार्थी परीक्षेला बसत असतात. खेड तालुक्यातून गेल्या वीस जानेवारीला राजगुरुनगर या ठिकाणी दोन परीक्षा केंद्रावर परीक्षा घेण्यात आली होती. तालुक्यातून एक हजार एक विद्यार्थी परीक्षेला बसले होते. या नवोदय परीक्षेचा निकाल चार एप्रिल रोजी जाहीर झाला. यामध्ये खेड तालुक्यातील सातारका वस्ती येथील सहा विद्यार्थी उत्तीर्ण होऊन नवोदय विद्यालयातील प्रवेशासाठी पात्र ठरले. टाकळकरवाडी या ठिकाणचे दोन, धानोरे आणि नाणेकरवाडी या ठिकाणी प्रत्येकी एक असे एकूण दहा विद्यार्थी उत्तीर्ण झाले असल्याची माहिती गटशिक्षण अधिकारी अमोल जंगले यांनी दिली. उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे आणि मार्गदर्शक शिक्षकांचा गौरव गटविकास अधिकारी विशाल शिंदे, गटशिक्षण अधिकारी अमोल जंगले, बीट विस्तार अधिकारी जीवन कोकणे आदींसह शिक्षकांमधून केला जात आहे. सातारका वस्ती जिल्हा परिषद शाळेतील शिवराज दिलीप पवार, ईश्वरी गणेश पवार, ओवी राजेंद्र पाचारणे, अनुष्का शंकर कोरडे, सोहम संतोष खोपे आणि श्रेयस तानाजी भुतांबरे हे सहा विद्यार्थी नवोदय विद्यालयात इयत्ता सहावीच्या प्रवेशास पात्र ठरले आहेत. चाकण परिसरातील नाणेकरवाडी जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थी नैतिक भैयालाल ओके हा नवोदय विद्यालयाच्या प्रवेश प्रक्रियेसाठी पात्र ठरला आहे. आळंदी परिसरातील धानोरे जिल्हा परिषद आदर्श प्राथमिक शाळेतील विद्यार्थी कुणाल उद्धव अवचर हा नवोदय विद्यालयात प्रवेशास पात्र ठरला आहे. राजगुरुनगर शहर परिसरातील जिल्हा परिषदेच्या टाकळकरवाडी शाळेतील दोन विद्यार्थी नवोदय विद्यालयात प्रवेशास पात्र ठरले. यामध्ये तनिष विजय पवार आणि अथर्व विजय नाईक हे विद्यार्थी उत्तीर्ण झाले.
निराधार, वंचित, पीडित व घटस्फोटित महिलांसाठी विशेष योगदान देणाऱ्या चाकण येथील वकील व सामाजिक कार्यकर्त्या मालिनी शिंदे यांना सावित्रीची लेक गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले.
खेड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या चाकण येथील महात्मा फुले मार्केटमध्ये शनिवारी सहा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी तरकारी मालाची आवक आणि भाव काय होते जाणून घेऊया.
कृषी उत्पन्न बाजार समिती उपबाजार महात्मा फुले मार्केट यार्ड या ठिकाणी फळभाज्या असेल, पालेभाज्या असेल यांची आवक मोठ्या प्रमाणात आहे, परंतु गिऱ्हाईक आता सध्या सम प्रमाणात आहे. आज थोड्या प- बऱ्यापैकी गिऱ्हाईक झालेले आहे. सर्वसाधारण कोबी असेल, कोबी दहा ते बारा रुपये किलो आहे, फुलावर सात ते आठ रुपये किलो आहे. त्याचप्रमाणे वांगे असेल, वांगेसुद्धा भाव वाढलेले आहेत. वांगे वीस ते पंचवीस रुपये किलो आहे. टोमाटी दहा ते बारा रुपये किलो आहे. कारलीसुद्धा चाळीस ते पंचेचाळीस रुपये किलो आहे. गवार साठ ते पासष्ट रुपये किलो आहे. दुधी भोपळा दहा ते वीस रुपये किलो आहे. डांगर भोपळा पंधरा ते वीस रुपये किलो आहे. शेवगासुद्धा दहा ते पंधरा रुपये किलो आहे. मिरची साठ ते पंच्याहत्तर रुपये किलो आहे. दोडका तीस ते चाळीस रुपये किलो आहे. शिमला मिरची पन्नास ते साठ रुपये किलो आहे. श्रावणी घेवडा तीस ते चाळीस रुपये किलो आहे. वालवरसुद्धा चाळीस ते पंचेचाळीस रुपये किलो आहे. चवळीसुद्धा पंचवीस ते तीस रुपये किलो आहे. तोंडलीसुद्धा पंचवीस ते तीस रुपये किलो आहे. राजमा चाळीस ते पन्नास रुपये किलो आहे. पावटासुद्धा चाळीस ते पन्नास रुपये किलो आहे. भेंडी वीस ते तीस रुपये किलो आहे. गाजरसुद्धा वीस ते पंचवीस रुपये किलो आहे. घोसाळीसुद्धा पंचवीस ते तीस रुपये किलो आहे. बीट दहा ते पंधरा रुपये किलो आहे. काकडी दहा ते पंधरा रुपये किलो आहे. तूर सत्तर ते ऐंशी रुपये किलो आहे. पापडीसुद्धा तीस ते चाळीस रुपये किलो आहे. वाटाणा साठ ते सत्तर रुपये किलो आहे. त्याचप्रमाणे पालेभाज्या असेल, पालेभाज्या मेथी दहा ते बारा रुपयाला गड्डी आहे. कोथिंबीरसुद्धा आठ ते नऊ रुपयाला गड्डी आहे. त्याचप्रमाणे शापू असेल, शापूसुद्धा आठ ते दहा रुपयाला गड्डी आहे. पालक चार ते सहा रुपयाला गड्डी आहे. सर्वसाधारण पालेभाज्याची ही स्थिती आहे. त्याचप्रमाणे आंब्याची सुद्धा आवक बाजारामध्ये झालेली आहे. कैरी असेल, कैरीसुद्धा पंचवीस ते तीस रुपये किलो आहे. आंबे, कोकणातले आंबे जे आहेत त्यांचा भाव सहा सहाशे ते आठशे रुपये डझन आहे. अशी सर्वसाधारण बाजारामध्ये स्थिती आहे.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.